नमस्कार, मी श्रुतिका. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे माझ्या गुरुचरित्राच्या पारायणाची सांगता. त्यासाठी मी naivedya काय बनवला ते इथं शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. चला तर मग रेसिपी बघूया. हरभऱ्याची डाळ इथं मी अर्धा तास भिजत घातलेली आहे. नंतर अर्ध्या तासानंतर ही आपल्याला कुकरला लावून घ्यायची. तर इथे मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि पाणी त्याच्यात दुप्पट घ्यायचं आहे. तर एक वाटीला दोन वाटी पाणी मी इथं टाकून घेतलेलं आहे. मध्यम आचेवरती कुकरच्या मी तीन शिट्ट्या होऊ दिल्यात. डाळ शिजते तोपर्यंत मी ओटा व्यवस्थित आवरून घेतला, कारण प्रिशा सकाळी गेली होती त्यामुळे तिला टिफिन बनवून दिलेला. तर बघा, पोहे बनवलेले होते मी टिफिनला. एका गॅसवरती मी डाळ शिजत टाकली आणि दुसऱ्या गॅसवरती मी भात लावलेला आहे, कारण मला naivedyaला भात वरण भातसुद्धा बनवायचा होता. तर कुकरलाच मला ते लावायचं होतं, पण गॅ कुकर नसल्यामुळे मी पातेल्यामध्येच भात शिजवून घेतला. तर सकाळचे साडेसात वाजलेले होते आणि मला पटापट हे सगळं आवरायचं होतं, कारण नंतर मला मग आरतीसुद्धा करायची होती. डाळ शिजते तोपर्यंत मी कणिक मळून घेणार होती. तर मी एका प टपमध्ये मीठ टाकून घेतलं, हळद टाकून घेतली.
त्यामध्ये चिमूटभर.
हळद टाकल्याने पोळीला रंग खूप छान येतो. त्यानंतर हे गव्हाचं पीठ छान मी मस्त गाळून घेतलं. तर मी नेहमीची वापरते ती चाळणी इथे घेतलेली नव्हती, तर मी गाळणी ही सपीठ गाळायची म्हणजेच मैदा गाळायची चाळणी घेतलेली होती आणि छान मस्त बारीक पीठ हे मी गाळून घेतलं. आता माझी डाळ शिजून झालेली होती म्हणून मी गॅस बंद केला, पण माझा भात अजून शिजत होता. त्यानंतर हे पीठ मी छान मस्त पाणी टाकून मळून घेतलं. इकडे माझी कणिक मळून होते तोवरती आपल्या डाळीचा कुकरसुद्धा थंड झाला होता. तर कणिक मळून मी साईडला ठेवून घेतली आणि कुकर बघितला तर बघा कुकर थंड झालेला होता आणि आता उघडून बघितला तर डाळसुद्धा छान मस्त मऊ शिजलेली होती. तर मी मी नेहमी पुरण करत असताना डाळ अशी अर्धा तास किंवा पंधरा मिनटं भिजत घालते, त्यामुळे डाळ मस्त छान मऊ शिजते. तर बघाल किती छान मस्त डाळ शिजलेली आहे.
आता यामधलं थोडंसं कटाच्या आमटीसाठी मी पाणी काढून घेणार आहे. तर लक्षात ठेवा, जर तुम्हाला कटाच्या आमटीसाठी खूप सारी पाणी काढायचं असेल तर इथं आपण एका वाटीसाठी दोन वाटी पाणी टाकलंय, तर तुम्ही तीन वाट्या पाणी टाकायचं, त्यामुळे कटाची आमटीला थोडंसं पाणी जास्त निघेल. तर बघा, मी मला दोघं जणांसाठीच ही आमटी करायची होती, त्यामुळे मी थोडंसंच पाणी काढून घेतलंय. त्यानंतर यामध्ये मी बारीक चिरलेला एक वाटी गूळ टाकून घेतला. तर मला इथं गुळाचंच पुरण आवडतं म्हणून मी इथं गूळ टाकून घेतला होता. तर गुळाच्या कुठल्याही पदार्थामध्ये मला जायफळ खूप आवडतं म्हणून मी थोडंसं जायफळ यामध्ये खिसून घेतलं. पुन्हा बारीक गॅसवरती मी हा कुकर एका साईडला गॅसवरती ठेवून दिला. तर मध्ये मध्ये मी हे पुरण हलवत राहिली, कारण माझं कुकर स्टीलचं असल्यामुळे खाली नेहमी लगेच लागतं, म्हणून मी याला हलवत र ठेवलं. आणि इकडे माझा भातसुद्धा छान मस्त शिजला होता. तर यातला मी थोडासा भात काढून घेणार आहे आणि थोडासा मला त्याची खीर बनवायची आहे. आणि भात शिजते तोपर्यंत मी एका भांड्यामध्ये वरण लावून घेते. तर त्यामध्ये मी त्यासाठी एका वाटीमध्ये मुगाची डाळ घेतलेली आहे आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. गॅसवरती मध्यम आचेवरती हे वरण मी शिजायला ठेवलं आणि मध्ये मध्ये हे पुरणसुद्धा हलवत राहिली, जेणेकरून पूर्ण गूळ हा विरघडला पाहिजे. तर गूळ तुम्ही बघाल की थोडासा अजून विरघडलेला नाही, तर त्याचं पूर्ण पाणी होईल तोपर्यंत आपल्याला हे पुरण शिजवून घ्यायचं. आणि इकडे भातसुद्धा शिजत आहे माझा आणि साईडला वरण लावलेलं आहे. तर बघा, सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि नवरोबाला जायचे ऑफिसची घाई, पण माझा साडेदहापर्यंत स्वयंपाक रेडी होणार आहे. आता बघा कसं आहे ना की पुरणसुद्धा छान मस्त शिजत आलं होतं आणि भातसुद्धा झालेला होता. तर मी भात एका भांड्यामध्ये थोडासा काढून घेतला. बऱ्यापैकी माझा स्वयंपाक आणि थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर घेतली. तर कोथिंबीर टाकल्याने या आमटीची चव खूप छान वाढते आणि हे सगळे जिन्नस वाटून घेतलेत. तर पुरण माझं शिजलेलं होतं आणि मग मी काय केलं की गॅस बंद केला आणि हे पुरण छान मस्त बारीक वाटून घेतलं. इकडे तांदळाची खीरसुद्धा माझी शिजत होती.
तर रवी.
हे मी पुरण छान मस्त बारीक वाटून घेतलं. तर बघा अशा प्रकारे मी ते वाटून घेतलं. तर माझ्याकडे पुरण यंत्र नाही किंवा त्याची चाळणीसुद्धा नाही, तर मी अशाच प्रकारे करते, छान बारीक होतं. आणि मग तांदळाची खीरसुद्धा बारीक करून घेतली. तर बघा अशी छान मस्त बारीक झालेली आहे खीर. आमटीचं वाटणसुद्धा माझं वाटून तयार होतं. त्यानंतर मी आता याला फोडणी देते. कढईमध्ये तेल टाकून घेतलं आणि तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकली. तर मी दोन पळ्या इथं तेल वापरलेलं आहे. मोहरी छान तडतडली, त्यानंतर मी जिरे टाकून घेतले. जिरे छान फुलल्यानंतर त्यामध्ये आपण वाटलेलं हे वाटण टाकून घेतलेलं होतं. मध्यम आचेवरती हे मिश्रण मी तेल सुटेल तोपर्यंत परतून घेतलं.
त्यानंतर याच्यामध्ये मी आहे ना लाल मि लाल मिरची पावडर टाकली आणि हळद टाकली. तर हा कांदा आणि लसूण विरहित ही भाजी होती, त्यामुळे याच्यामध्ये कांदा लसूण मी वापरलेला नाही आणि गरम मसालासुद्धा टाकलेला नाही, फक्त हळद आणि लाल मिरची पावडर वापरलेली आहे. त्यानंतर आपण जो पुरणाच्या डाळीचा कट काढलेला होता तो यामध्ये मी टाकून घेतला आणि छान मस्त मिक्स करून घेतलं. नंतर पाहिजे तसं घट्ट तुम्ही ठेवायचं, तर मी याप्रमाणे थोडंसं पाणी टाकून एक छान मस्त उकळी येऊ दिली. तर यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. कटाची आमटी आता रेडी झाली होती. तर मी गॅस बंद करून कोथिंबीर टाकून ही आमटी साईडला ठेवली. तर आता माझ्या फक्त चपात्या बाकी होत्या. वरणसुद्धा माझं शिजून मी बारीक करून उकळी आणून घेतलेलं होतं. कणिकला मी थोडंसं पाणी लावून छान मस्त चुरून घेतली. तर एक पंधरा मिनटं हिला छान मस्त चुरायची, म्हणजे पोळ्या छान मस्त मऊ येतात आणि फुटतसुद्धा नाही पुरणाच्या पोळ्या, म्हणून तिला शक्य तेवढी चुरून घ्यायची. थोडं थोडं पाणी लावून तिला चुरून घ्यायची. मी आहे ना पुरणाचे असे छोटे छोटे गोळे करून घेते, म्हणजे ते भरायला सोपी पडतात आणि वेळेवर हातसुद्धा भरत नाही, म्हणून जेवढं पुरण होतं तेवढ्याचे मी थोडे छोटे छोटे गोळे करून घेतले. तर बघा असे छोटे छोटे मी त्याचे गोळे करून घेतलेत. कणिकचे पण असे छोटे छोटे गोळे करून घेतलेत मी. तर काही छोटे गोळे केलेले आहे कारण त्या मला नैवेद्यासाठी बनवायच्या आहेत. आता अशा प्रकारे त्याच्या मी पोळ्या टाकून घेतल्या. तर एक कणकेचा गोळा घेतला आणि त्याची छोटीशी चपाती केली आणि त्यामध्ये तो गोळा असा आपण मोदक भरतो त्याप्रमाणे भरून घेतला. तर गोळा हा असा आपल्याला बोटांनी पसरवून घ्यायचा, जेणेकरून आतमध्ये भरलेलं पुरण सगळ्या बाजूने व्यवस्थित एकसारखं पसरेल आणि हलक्या हाताने दोन्ही साईडने ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची. तर अशी हलक्या हाताने मी चपाती लाटून घेतली आणि साईडला तवा मी गॅसवरती गरम करायला ठेवलेला होता. तर तव्यावरती ही चपाती मी टाकून घेतली आणि बघा गॅस हा माझा कमीच ठेवलेला आहे मी. आणि आता दुसऱ्या साईडने आपण ते हळूच अशी उलटवून घेणार आहोत. मस्त साजूक तूप लावून मी दोन्ही बाजूंनी ह्या पोळ्या छान मस्त खुरपूस भाजून घेतल्या. तर अशा मस्त ग गुळाच्या स्वादिष्ट पोळ्या माझ्या तयार झाल्या होत्या. त्यानंतर मग मी आता नैवेद्याची तयारी करून घेतली होती. तर सकाळचे आता दहा वाजलेले होते आणि माझी सगळी तयारी ऑलमोस्ट झाली होती. त्यानंतर मी छान मस्त ताटामध्ये सगळा naivedya ठेवला आणि आरती वगैरे केली आणि naivedya दाखवला आणि अशा प्रकारे माझ्या गुरुचरित्र पारायणाची सांगता केली मी. आणि नवरोबांनासुद्धा जायचं होतं ऑफिसला, म्हणून आरती केल्यानंतर naivedya दाखवल्यानंतर मी त्यांना जेवायला वाढलं. तर व्हिडिओ असा होता, तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, नमस्कार.